नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपलं चॅनल Vidyarthinamaवरती. आणि एक अपडेट मी आपल्याला देऊ इच्छितो की डिप्लोमा प्रवेश प्रक्रिया 2025 अंतर्गत या वर्षीपासून प्रवेश प्रक्रियेमध्ये काही महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत. तर त्याबद्दल आपण चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत की या वर्षीपासून काय आपल्या ॲडमिशन सिस्टीममध्ये बदल करण्यात आलेले आहेत. तर चला करू व्हिडिओमध्ये सुरुवात. तर पहिल्यांदा आपण ठळक ठळक मुद्द्यावरती नजर फिरूया की काय काय नेमके बदल आपल्या ॲडमिशन सिस्टीममध्ये या वर्षीपासून करण्यात आलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला मुद्दा म्हणजे कॅप राऊंडबाबत आपल्याला एक मोठा बदल करण्यात आलेला आहे. दुसरा आहे की ॲटोफ्रीच्या, कारण आता राऊंड वाढल्यामुळे ॲटोफ्रीचे नियमसुद्धा बदललेले आहेत आणि त्याबाबतही अजून काही बदल सुचवण्यात आले, त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. महाराष्ट्र शासनाने काही दिवसापूर्वी एक समिती स्थापन केली होती आणि या ॲडमिशन सिस्टीम ज्या राबवल्या जातात UG आणि PG दोन्ही, जरी CET cell admission करत असलं अंडर ग्रॅज्युएट कोर्सेसचे तरीसुद्धा त्याची ॲडमिशन प्रोसिजर ही डिप्लोमाच्या समांतर असते, डिप्लोमासारखीच असते. त्याच्यामुळे ते कमिटीनं काही बदल सुचवलेले आहेत आणि ते आता गव्हर्नमेंटने ॲक्सेप्ट करून आपल्यासाठी नवीन नियम काही घालून दिलेले आहेत, त्याबद्दल आपण चर्चा करूया. दुसरं आहे की मॅनेजमेंट कोटा प्रवेश प्रक्रियेमध्ये सुसूत्रता आणण्याचा प्रयत्न या वर्षीपासून शासनानं केलेला आहे, त्याबद्दल आपण चर्चा करणार आणि काही इतर बदल जे केलेले छोटे मोठे त्याबाबत आपण चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर चला करू सुरुवात. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे कॅप राऊंडबाबत महत्त्वाची जी घोषणा किंवा महत्त्वाचा जो बदल करण्यात आलेला आहे तो म्हणजे 3 ऐवजी 4 कॅप राऊंड आता होतील. म्हणजे काय की पूर्वी जे 3 कॅप राऊंड व्हायचे आणि नंतर बाकीचे जे काय होते त्या आपण त्याला स्पॉट राऊंड म्हणायचो किंवा कॉलेज लेवल राऊंड म्हणायचो. तर आता 4 कॅप राऊंड होतील आणि नंतरच्या जागा मग त्या कॉलेज भरतील. त्यातही सुसूत्रता आणण्यासाठी त्याचे काही नियम आपण पुढे बघणारच आहोत. आता विद्यार्थी मित्रांनो, 3 राऊंड झाल्यामुळे काय झालं की तिसऱ्या राऊंडपर्यंत आपण बेटरमेंट घेता येईल आपल्याला. पूर्वी कसं व्हायचं की दुसऱ्या राऊंडपर्यंतच बेटरमेंट घेता यायची, तिसऱ्या राऊंडला जे काही मिळेल ते फायनल होऊन जायचं. आता काय होईल, चौथ्या राऊंडला जे काही मिळेल ते फायनल होईल. म्हणजे 3 राऊंडपर्यंत आपण बेटरमेंटला जाऊ शकतो. कॅप राऊंडद्वारे अधिक प्रवेश करण्याचा प्रयत्न या सिस्टमद्वारे करण्यात आला. कारण सगळ्यांना माहीत आहे की ॲडमिशन प्रक्रिया संपल्यानंतरही म्हणजे शासनाच्या 3 फेऱ्या झाल्यानंतर खूप सारे प्रवेश बाकी राहायचे, व्हेकंट जागा राहायच्या, काही कारणामुळे डिप्लोमाला थोड्या कमी राहायच्या, परंतु डिग्रीला तर खूप जागा जास्त राहायच्या. आणि मला असं वाटतं की हेच नियम डिग्रीलासुद्धा अप्लाय केले जातील. आपण सध्या चर्चा करत आहोत डिप्लोमाच्या नियमाबाबत. तर कॅपद्वारेच जास्तीत जास्त प्रवेश व्हावेत हा प्रयत्न शासनाचा दिसतोय. त्याच्यानंतर काय होतं की खूप साऱ्या जागा, आपण जसं बोललो की स्पॉट राऊंडला बऱ्याचशा कॉलेजच्या बऱ्याचशा जागा राहायच्या, विद्यार्थ्यांची धावपळ व्हायची, कारण एकाच वेळेस जनरली सगळ्या कॉलेजची प्रवेश प्रक्रिया असते, मग इकडं उपस्थित राहायचं का तिकडं उपस्थित राहायचं, या बऱ्याच गोंधळामध्ये बऱ्याच कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेण्याची संधी विद्यार्थ्यांची हुकते आणि म्हणून हे राऊंड वाढवलेले आहेत. तर ठळक मुद्दा काय आहे की आपले 3 ऐवजी 4 कॅप राऊंड यावेळी होतील. चला पुढचा आहे की ॲटोफ्रीजचे नियम आता बदललेले आहेत. ॲटोफ्रीजचे नियम फक्त राऊंडमुळेच नाही बदलले तर त्यांनी ऑप्शनही आता वाढवले आहेत. म्हणजे काय की पहिल्यांदा कसं व्हायचं की जर तुमचा पहिलाच ऑप्शन मिळाला तर तो काय व्हायचा, पहिला ऑप्शन जर मिळाला तर तो म्हणजे कोणत्याही राऊंडला पहिला ऑप्शन तुम्हाला मिळाला तर तो ॲटोफ्रीज व्हायचा.
आणि दुसऱ्याच्या पुढचे मिळाले तर मग तुम्हाला पुढच्या राऊंडला जायला तुम्ही बेटरमेंटला जाऊ शकत होतात किंवा ती सीट सोडू शकत होतात, तुम्हाला हवं तसं तुम्ही करू शकत होतात. पण आता ते नियम बदललेत, हे आपल्याला ध्यानात घ्यायला लागले. डिटेल राऊंड वाईज राऊंडची पूर्ण प्रोसेस कशी होणार आहे चारही राऊंडची मी सेपरेट व्हिडिओद्वारे आपण त्याच्यावर चर्चा करणार आहोत. आता फक्त एवढं समजून घ्या की आपल्याला ॲटोफ्रीचे जे बदललेले नियम आहेत ते काय आहेत. तर कॅप राऊंड पहिल्याला काय होईल, पहिला ऑप्शन मिळाला तर तो ॲटोफ्रीज होईल, म्हणजे तो घ्यायलाच लागेल, तो ऑटोमॅटिकली तुम्हाला अलॉट होईल, फ्रीज होऊन जाईल. ठीक आहे. दुसऱ्या कॅप राऊंडला पहिले 3 ऑप्शन्स ॲटोफ्रीज होतील. ही नवीन बदललेली संकल्पना, नवीन बदललेला नियम आहे, हे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही कॉलेजची लिस्ट बनवणार खूप मोठा इम्पॅक्ट ह्याचा पडणार आहे, म्हणून आपण जर डिटेल चर्चा करणार आहोत. सध्या फक्त लक्षात ठेवा, दुसऱ्या राऊंडला पहिले 3 ऑप्शन्स जर पहिल्या 3पैकी कोणताही तुम्हाला मिळालं तर ते ॲटोफ्रीज होणार आहे. तिसऱ्या राऊंडला पहिल्या 6 ऑप्शनमधलं कोणतंही ऑप्शन मिळालं तर ते ॲटोफ्रीज होईल, म्हणजे 1 ते 6मधले जे काही तुम्हाला ऑप्शन्स मिळतील ते ॲटोफ्रीज होऊन जातील. आणि जो चौथा कॅप राऊंड असणार तो ट्रॅडिशनल पद्धतीने म्हणजे मागच्या वर्षीप्रमाणे जो काही मिळेल तो फायनल होऊन जाईल आणि त्या कॉलेजला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. तर बदललेल्या गोष्टी काय आहेत, दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंडमधले जे ॲटोफ्रीजचे ऑप्शन्स आहेत ते आता वाढवलेले आहेत. पूर्वी कसं व्हायचं की पहिला ऑप्शन मिळाला तर बाकीच्यांना तुम्हाला सूट होती, घ्या किंवा नका घेऊ. आता तसं राहिलेलं नाही आहे. दुसऱ्या राऊंडला पहिल्या 3पैकी कोणतंही मिळालं तर तुम्हाला घ्यायला लागणार आहे, म्हणजे ऑप्शन्स टाकताना खूप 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 आपल्याला काळजी घ्यायला लागणार आहे. याबाबत जसं मी सांगितलं आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पुढचं असं की मॅनेजमेंट कोटा ज्याला आपण म्हणतो तर त्या ॲडमिशनच्या प्रक्रियेमध्ये सुसूत्रता आणण्याचा प्रयत्न शासनानं केलेला दिसतो आहे. त्याच्यामध्ये थोडक्यात आपण इथे चर्चा करू, डिटेल चर्चा आपण नंतर सेपरेट व्हिडिओमध्ये करू की मॅनेजमेंटची प्रक्रिया कशी असणार आहे, त्या 2 फेजमध्ये होणार आहे तर ती पहिली फेज कधी होणार, दुसरी. आता फक्त आपण थोडक्यात समजून घेऊ की ती प्रक्रिया नेमकी कशी असणार, की जनरली त्यांना काय करणार आहे, त्यांचं इन्फॉर्मेशन ब्रोशर कॉलेजला त्यांच्या वेबसाईटवर टाकायला लागणार आणि DTला पण ते द्यायला लागणार. DT म्हणजे आपल्या प्रवेशाची जी वेबसाईट आहे, जे प्रवेश करतात त्यांना, म्हणजे ते त्यांच्या वेबसाईटवर म्हणजे प्रवेशाच्या वेबसाईटवरती काय होईल, मॅनेजमेंटसाठी सुद्धा त्या कॉलेजचं इन्फॉर्मेशन ब्रोशर अपलोड केलं जाईल, प्रवेशाचं वेळापत्रकसुद्धा कॉलेजला वेबसाईटवरती प्रकाशित केलं जाईल. त्याच्यानंतर अर्ज तुमचे घेतले जातील, म्हणजे तुम्हाला कदाचित असं होऊ शकतं की मॅनेजमेंट कोट्यासाठी तुम्हाला सेपरेट अर्ज करायला लागू शकेल त्या कॉलेजच्या नावावरती, म्हणजे ज्या कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे तर DT जसे एकत्र अर्ज घेते तसेच प्रत्येक कॉलेजला न करता तुम्हाला याच आपल्या ॲडमिशन पोर्टलवरती मॅनेजमेंट कोट्यासाठी सुद्धा अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाऊ शकते. त्याच्यानंतर काय होईल आणि हे अर्ज कधी करता येईल तुम्हाला, पहिल्या राऊंडचं अलॉटमेंट कळलं म्हणजे पहिल्या राऊंडचं अलॉटमेंट डिक्लेअर झालं तेव्हापासून ते चौथ्या राऊंड संपेपर्यंत किंवा संपल्यानंतर 2 दिवसापर्यंत तुम्ही अर्ज करू शकाल. म्हणजे काय, पहिल्या राऊंडची आपल्याला अलॉटमेंट कळाली तेव्हापासून तुम्ही फॉर्म भरू शकता मॅनेजमेंट कोट्यासाठी, तर थेट कधीपर्यंत, चौथा राऊंड संपल्यानंतर 2 दिवसापर्यंत. आणि त्याच्यानंतर मग काय होईल की अर्जाची यादी, कोणत्या कॉलेजसाठी कोणी अर्ज केला त्याची यादी कॉलेजला दिली जाईल. मग कॉलेज काय करेल, त्या यादीवरून त्यांची मेरिट लिस्ट बनवेल. ॲडमिशन कॉलेज लेवललाच होतील, अर्ज फक्त घेण्यास मदत करणार आहे DT.
त्यांची यादी ते कॉलेजला देतील. कॉलेज काय करेल मग त्याच दिवशी, ज्या दिवशी यादीचं वाटप होईल कॉलेजला त्याच दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी तुमची merit list लावेल. म्हणजे फार फार तर काही कॉलेजेस त्या दिवशी लावतील, काही कॉलेज दुसऱ्या दिवशी लावतील. त्याच्यानंतर काय होईल की तुमची जी आपली जी साईट आहे ॲडमिशनची, प्रवेशाची जी साईट आहे तिथं रिक्त जागा मॅनेजमेंटच्या किती आहेत, कोणत्या मॅनेजमेंटच्या किती, कोणत्या ब्रँचला किती जागा आहेत, ह्या सगळ्या आपल्याला तिथं कळतील एकत्रच. त्याच्यानंतर काय होईल, प्रवेशाचा दिनांक आणि वेळ काय करेल मग कॉलेज त्या जे काय शेड्यूल दिलं जाईल कॉलेजला त्या शेड्यूलनुसार कॉलेज वेबसाईटवर त्यांच्या प्रकाशित करेल की प्रवेश कधी आणि कधी तुम्हाला प्रवेशासाठी त्या कॉलेजला यायचं आहे. आणि मग प्रवेशाच्या दिवशी जितके मुलं उपस्थित होतील त्यांची हजेरी, त्यांचा अटेंडन्स कॉलेजला घेणं बंधनकारक केलेलं आहे. आणि मग प्रवेश दिल्याची, इथं सॉरी माझ्याकडे स्पेलिंग मिस्टेक झाली, प्रवेश दिल्याची नोंद लगेच पोर्टलवर नोंदवावी लागेल कॉलेजला आणि कॉलेज तुमचा प्रवेश तिथं अपलोड करेल आणि तुम्हाला लगेच प्रवेशपत्रही देईल, म्हणजे मॅनेजमेंटसुद्धा तुम्हाला लगेच ॲडमिशन लेटर मिळेल. आता दोन टप्प्यामध्ये जनरली ही प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येईल, फेज 1 आणि फेज 2. आता काय होईल की एक तुम्हाला एक कट ऑफ डेट ज्याला आपण म्हणतो अशी एक डेट दिल्या जाईल की ती cancellation of seats with full fee refund, म्हणजे तुम्हाला त्या डेटपर्यंत जर तुम्ही ॲडमिशन कॅन्सल केलं तर तुमची फुल फी तुम्हाला रिफंड मिळेल 1000 रुपये कट करून. आणि दुसरी एक डेट असेल म्हणजे त्याच्यानंतर जर तुम्ही ॲडमिशन केलं, ती कट ऑफ डेट असेल किंवा कॅन्सलेशनची एक डेट असेल त्याच्या आत तुम्ही ॲडमिशन कॅन्सल केलं तर तुम्हाला पूर्ण फी मिळेल, त्याच्यानंतर तुम्ही ॲडमिशन कॅन्सल केलं तर तुम्हाला रिफंड मिळणार नाही. आणि काही ॲडमिशन पहिल्या फेजमधले ॲडमिशन हे तुमच्या कॅन्सलेशन डेटच्या अगोदर होतील आणि त्या डेटनंतर म्हणजे कॅन्सलेशन डेटनंतरही जर काही जागा रिक्त राहिल्या तर त्या आफ्टर कॅन्सलेशनची जी डेट आहे त्याच्यानंतर त्या होतील. कदाचित त्यावेळेस ते जे फ्रेश विद्यार्थी आहेत जे करू शकले नाहीत रजिस्ट्रेशन त्यांनाही रजिस्ट्रेशनची मुभा देतील आणि मग अशा विद्यार्थ्यांमधनं हे सेकंड फेज राबवले जाईल. सेकंड फेजचंही वेळापत्रक हे जे आपण आत्ता बघितलं, वेळापत्रक देणे, त्याच्यानंतर त्यांना बोलावणे, त्याच्यानंतर जागा प्रदर्शित करणे, ह्या सगळ्या गोष्टी होतील आणि मग ती पण ॲडमिशन प्रोसिजर राबवली जाईल. परंतु सेकंड फेजमध्ये तुम्ही ॲडमिशन घेताना जर ॲडमिशन कॅन्सल केलं कोणत्या महाविद्यालयात तर तुम्हाला फी रिफंड मिळणार नाही, तुम्हाला तो फीचा जो बोजा आहे तो सहन करायला लागेल. त्याच्यानंतर इतर काही छोटे छोटे बदल केले आपण, मुख्यत्वे काही जे मोठे बदल होते ते बघितले. आता छोटे जे बदल आहेत त्याबाबत आपण चर्चा करूया. पहिला आहे की फी रिफंडबाबत. जसं आपण आता डिस्कशन केलं की फी रिफंड केल्याची एक तारीख जाहीर केली जाईल ज्याला आपण कट ऑफ डेट आत्ता म्हणूया. तर त्या कट ऑफ डेटपर्यंत जर तुम्ही ॲडमिशन कॅन्सल केलं तर तुमचं काय होईल की तुम्हाला पूर्ण फी रिफंड मिळेल, फक्त 1000 रुपये ते त्यांचे प्रोसेसिंग फी म्हणून कट करतील आणि बाकीची फी तुम्हाला पूर्णपणे मिळेल. पण जर त्या डेटच्या नंतर तुम्ही ॲडमिशन कॅन्सल केलं तर तुम्हाला फक्त सेक्युरिटी डिपॉझिट किंवा तुमचं बाकीचे जे काही डिपॉझिटच्या अंतर्गत घेतले जातात पैसे तेवढेच फक्त मिळतील, बाकी तुम्हाला ट्युशन फी, डेव्हलपमेंट फी वगैरे काही मिळणार नाही. त्याच्यानंतर एकदा ऑनलाईन प्रवेश कॅन्सल केला की तो कॅन्सल जमा लागतो. जसं की ऑनलाईन तुम्हाला अवेलेबल करून दिलेलं आहे, तुमचं ॲडमिशन तुम्हाला तुमच्या पोर्टलवरती दिसेल लॉग इन केलं की, आणि तिथूनच तुम्हाला ॲडमिशन कॅन्सलेशनची सुद्धा हे दरवर्षीप्रमाणेच आहे. सुविधा तिथं तुम्हाला उपलब्ध करून जाईल. तुम्ही ऑनलाईन एकदा विलिंगनेस दाखवला कॅन्सलेशनला की तुमचं ॲडमिशन कॅन्सल समजलं, म्हणजे तुम्हाला कॉलेजला जाऊन तो जो प्रिंट निघाली ती सबमिट केल्यावरच तुमचं ॲडमिशन कॅन्सल होईल असं नाही. ऑनलाईन पोर्टलवरनं एकदा ॲडमिशन कॅन्सल केलं की तो कॅन्सल समजले जाईल आणि ती जागा उपलब्ध राहील ॲडमिशनसाठी कॉलेजला. त्याच्यानंतर प्रवेश कॅन्सल केल्यानंतर कॉलेजला पहिले कसं 3 दिवसाची मुदत देतात, ती 2 दिवस केली की 2 दिवसाच्या आत तुम्हाला कागदपत्रे परत करायला लागतील. जनरली जर राऊंड चालू असेल तर महाविद्यालय जनरली तुम्हाला लगेच कागदपत्र परत देऊन टाकत असतात, 2 दिवसही कोणी वाट बघत नाही, जनरली लगेच. हां, फीला काही काही कॉलेजेस असं आहे की तुम्हाला एकंदरीत बल्कमध्ये फी रिफंड करू शकतात, परंतु डॉक्युमेंटला कोणी अडवत नाही, डॉक्युमेंट तुम्हाला लगेच जनरली मिळत असतात. तर हा झाला जो काही छोटासा बदल होता फी रिफंडच्या बाबतीत, तो आपण समजून घेतला. पुढची गोष्ट आहे की इतर छोट्याशा बदलामध्ये अजून एक आहे की यावर्षीपासून अकॅडमिक बँक क्रेडिट्स ABC ज्याला आपण ID म्हणतो, विद्यार्थी त्याच्याशी मला वाटतं थोडेसे फॅमिलियर असतीलच, नसतील तर तुम्हाला सांगू इच्छितो की आत्ता जी NEPच्या अनुसार नवीन जी आपली शैक्षणिक धोरण जे आपण आखलेलं आहे त्याच्यानुसार विद्यार्थ्यांना अकॅडमिक बँक क्रेडिट आणि त्याचं पोर्टल असणार, त्या पोर्टलवर तुमचे क्रेडिट जमा होणार. तुम्हाला आपण नंतर चर्चा करणार आहोत त्याच्यावर की तुम्हाला मल्टिपल एक्झिट मल्टिपल एंट्रीच्या सोयी उपलब्ध करून दिली जाणार. त्याबाबतही डिप्लोमा विद्यार्थ्याबाबत सर्क्युलर आले, त्याबाबतही आपण चर्चा करणार आहोत. सध्या जे मुलं के स्कीममध्ये शिकत आहेत त्यांच्यासाठी ती सुविधा आता उपलब्ध झालेली आहे. तर academic bank of credit ID, त्याला आपण ABC ID म्हणतो, हा तुमच्यासाठी बंधनकारक केलेला आहे. तो तुम्हाला कॉलेज मागेलच, कारण पुढची जबाबदारी कॉलेजवर सोपवलेली आहे. म्हणजे काय की कॉलेजला काय करायला लागेल की त्यांचं एक पोर्टल असेल, त्याच्यावर विद्यार्थ्याची नोंद महाविद्यालयाला करायला लागेल आणि ती प्रवेश घेतल्यानंतर 8 दिवसाच्या आत ती नोंद त्या पोर्टलवरती करायची आहे. आणि ती नोंद झाल्याशिवाय महाविद्यालयाचे ॲडमिशन जे तुमचं जे ॲडमिशन सध्या प्रोव्हिजनल असतं, ज्यावेळेस ॲडमिशन तुम्ही घेता त्यावेळेस ते प्रोव्हिजनल ॲडमिशन असतं, ते फायनल करणार नाही गव्हर्नमेंट, शासन त्याला मान्यता देणार नाही. आणि त्यामुळे हा एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला लक्षात ठेवायचा आहे की आपल्याला अकॅडमिक बँक क्रेडिट म्हणजे ABC ID बनवायचा आहे. त्याच्यावर आपण व्हिडिओमध्ये चर्चा करू की तो कसा बनवायचा. अत्यंत सोपी गोष्ट आहे, ते आपण इझिली करू शकतो. महाविद्यालय तुम्हाला ॲडमिशनसोबतच कदाचित ही गोष्टही मागणार आहेत आणि त्यामुळे आपल्याला प्रिपेअर राहायला पाहिजे. तर विद्यार्थी मित्र, आपण चर्चा केली या व्हिडिओमध्ये की या वर्षीपासून आपल्याला होणाऱ्या बदलासह या ॲडमिशन प्रोसेसला सामोरं जायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला याबाबत जागरूकता असणं, माहिती असणं हे अत्यंत गरजेचं आहे. ह्यातल्या ज्या बारीक गोष्टी आहेत, ज्या बदललेल्या गोष्टी आहेत, जशा की ॲटोफ्रीजची जी सगळ्यात मोठी संकल्पना, सगळ्यात मोठा जो बदल आहे आणि तो त्रासदायक ठरणारा विद्यार्थ्यांना, त्यावर आपण सविस्तर चर्चा येणाऱ्या व्हिडिओत लवकरच करणार आहोत. थांबू इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.